नमस्कार, मी अर्चना, घरच्या स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी घरच्या स्वाद किचनमध्ये chicken दम biryani परफेक्ट सोप्या पद्धतीने आणि चटपटीत कशी बनवायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी पूर्ण नक्की बघा. इथे मी बोनलेस chicken 700 ग्रॅम घेतलेलं आहे आणि त्याकरता 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेजपत्ता, लिंबू, लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी, छोटी विलायची आणि मोठी विलायची, त्याचबरोबर 2 टमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला हे गरम मसाले भाजून biryani मसाला बनवून घ्यायचा आहे, जो आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. पॅनमध्ये आपल्याला हा गरम मसाला हलका भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला वाटताना ते चांगलं दळलं जातं आणि जो फ्रेग्रन्स आहे तो सुद्धा चांगला येतो. आणि मी मिक्सरला लावून याला बारीक दळून घेतलेला आहे. कुकरमध्ये 1 वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. कुकरमध्ये आपल्याला जर biryani बनवली तर पटकन होते. फक्त जो मसाला आहे तो मी या कुकरमध्ये बनवून घेणार आहे. यामध्ये 3 तमालपत्र टाकलेले आहेत आणि त्यामध्ये जो आपण 3 उभे स्लाइस चिरून घेतलेले कांदे होते ते टाकून घ्यायचे आहेत. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. biryani मध्ये कांदा टाकणं खूप इम्पॉर्टंट आहे. कांद्याचे जर प्रमाण आपण योग्य वापरलं biryani मध्ये तर जी biryani आहे ती एकदम चटपटीत होते. आपल्याला biryani मध्ये कांदा योग्य प्रमाणात जर टाकला तर biryani ची जी टेस्ट आहे ती मस्त लागते. आणि हा कांदा आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय मी हा कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घेतलेला आहे आणि यामधला जो कांदा आहे तो मी आता काढून घेत आहे, कारण आपल्याला याची बारीक पेस्ट करायची आहे. हा पूर्णतः आपल्याला कांदा ग्रेव्हीमध्ये वापरायचा नाही, याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय की आपला जो कांदा आहे तो सोनेरी रंगाचा झालेला आहे. आणि मी हा सर्व कांदा काढून घेते आणि थोडासा कांदा यामध्ये मी ठेवलेला आहे, कारण यामध्येच आपण आता जे chicken आहे ते टाकून घेणार आहे.
हे chicken आपल्याला या कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. chicken टाकून आपल्याला हे चांगलं 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यामुळे कसं होतं, chicken चा जो फ्लेवर आहे, जो आपण तळलेला कांदा होता त्याची स्वीटनेस chicken ला लागते. आणि त्यामध्ये टमॅटो टाकून घ्यायचा आहे. टमॅटो टाकूनही पुन्हा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला सगळे मसाले चांगले व्यवस्थित chicken सोबत भाजले गेले पाहिजेत, त्यामुळं जो मसाला आहे तो एकदम चटपटीत होतो. यामध्येच आता मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. biryani मध्ये कितपत आपल्याला मीठ हवे ते इथेच मी मीठ वापरलेलं आहे. इथे मी 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे आणि मीठ टाकून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला एकाच मिनिटभर मी चांगला परतून घेतला होता. आणि त्यामध्येच 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, ही होममेड अद्रक लसूणची पेस्ट आहे, ती टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही कमी जास्त तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर आपण मसाला बनवला तर पटकन होतो आणि तितकाच चटपटीत होतो. इथे मी पुदिना, कोथिंबीर याची मिक्सरला लावून बारीक पेस्ट केलेली होती आणि ती टाकलेली आहे. पुदिना आणि कोथिंबीर जी पेस्ट करून टाकली तर जी biryani ची टेस्ट आहे ती खायला खूप अप्रतिम अशी होते. आणि पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला प्रत्येक जेव्हा आपण मसाला टाकतो त्यावेळी चांगलं मिक्स करायचं आहे आणि भाजून घ्यायचा आहे. आणि जो आपण होममेड आत्ता बनवलेला मसाला होता तो 2 चमचे टाकलेला आहे. या इथे मी 2 ते 3 चमचे तो मसाला टाकलेला आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. इथे मी लिंबू 1 टाकलेला आहे. यामध्ये लिंबाच्या जे बिया आहेत ते आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर एखाद लिंबूची जर बी आली तर ती कडवट लागते, म्हणून लिंबाच्या जे बिया आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आणि हा मसाला मी चांगला परतून घेतलेला आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आता टाकायचं म्हटलं की जो आपण तळलेला कांदा होता साईडला काढलेला त्याची पेस्ट करून टाकलेली आहे आणि थोडंसं गार्निशिंगसाठी सुद्धा ठेवलेलं आहे. आणि हा मसाला आपल्याला एक शिट्टी देऊन आपला मसाला रेडी तयार झालेला आहे. आता भाताकरता इथे मी तांदूळ 700 ग्रॅमच घेतलेला आहे, खडे गरम मसाले घेतलेले आहेत. त्यामध्येच मी लवंग, दालचिनी, शहाजिरी, एक मोठी विलायची, छोटी विलायची घेतलेली होती आणि शहाजिरी तर आहेच, जिरी पण टाकलेली आहे. आणि गरम पाण्यात आपल्याला हे सगळे खडे गरम मसाले टाकायचे. भात एकमेकांना चिटकू नये म्हणून 1 चमचा तेल टाकलं, भाताला चवीपुरतं मीठ टाकलं पाव चमचा आणि जो तांदूळ आहे तो टाकून घेतलेला आहे. हा तांदूळ मी एक 15 मिनिटं भिजवायला ठेवलेला होता. त्यामुळे कसं होतं, आपण जेव्हा भात भिजवतो त्यावेळी ते दम दिल्यानंतर साईजनी मोठा होतो, त्यामुळे आपल्याला तांदूळ अवश्य भिजवायचा आहे. आणि एक उकळी आली की आपला जो भात आहे तो शिजलेला आहे. 60 to 70% आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा. आणि इकडे ग्रेव्ही मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एका शिट्टीनंतर आपली जी chicken ची ग्रेव्ही आहे ती मस्त झालेली आहे. आणि इकडे भातसुद्धा आपला शिजलेला आहे आणि तो भाताची जी लेअर आहे ती पूर्ण एकदम टाकायची आहे. तुम्हाला जर दम द्यायचा असेल, 2 लेअर बनवायचे असतील दम देऊन, तर मसाल्यांची आपल्याला थोडंसं काढून पुन्हा भाताची लेअर आणि chicken ची लेअरची दम द्यायचा आहे. इथे मी भाताची लेअर लावून घेतलेली आहे आणि जो तळलेला कांदा होता तो सुद्धा एक लेअर लावून घेतलेली आहे. यावरच फ्रेश बारीक चिरलेला पुदिना आणि इथे दुधामध्ये थोडासा येलो फूड कलर मिक्स केलेला आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही केसर टाकलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला फूड कलर नको असेल तर ते नाही टाकलं तरीही चालेल. आणि दम देण्याकरिता इथे मी सुती कपड्याचा वापर केलेला आहे अशा पद्धतीनं. आणि त्यावरच एक ताट ठेवून आपल्याला याला कमी गॅसवर 15 मिनिटं दम द्यायला ठेवायचा आहे. यावरच एखादी जड वस्तू ठेवायची, त्यामुळे व्यवस्थित दम बसेल आणि biryani खाली करपू नये म्हणून मी इथे तवा ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला याला 15 मिनिटं कमी गॅसवर दम द्यायला ठेवायचं आणि 5 मिनिटे अजिबात हलवायचं नाही, अशाच पद्धतीने ठेवायचं. आणि तुम्ही पाहू शकताय की आपली जी chicken दम biryani आहे ती व्यवस्थित परफेक्ट असा त्याला दम बसलेला आहे. अशा प्रकारे जर chicken दम biryani आपण घरच्या घरी बनवली तर हॉटेलपेक्षा हजार पटीने आपली जी chicken दम biryani आहे ती एकदम स्वच्छ, खायला तितकीच अप्रतिम अशी होते आणि तितकीच मोकळी लुसलुशीत झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. आणि प्रत्येक जो भाताचा शीत आहे तो सुद्धा व्यवस्थित मोकळा झालेला आहे, शिजलेला आहे. जो मसाला आहे तो सुद्धा परफेक्ट असा भाताला स्प्रेड झालेला आहे. chicken सुद्धा तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित शिजलेला आहे, एकदम ज्यूसी झालेला आहे chicken सुद्धा. आणि तुम्हाला मी भाताचे शीत दाखवते, ते सुद्धा व्यवस्थित एकदम परफेक्ट असे शिजलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा. अवघ्या अर्ध्या तासामध्ये ही chicken दम biryani होते. एकीकडे आपण जर मसाला बनवला कुकरमध्ये आणि दुसरीकडे भात होतो तर बिना झंझट कमी वेळामध्ये एकदम चटपटीत आणि टेस्टी अशी आपली chicken दम biryani नक्की ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकताय आपली जी biryani आहे ते एकदम मोकळी झालेली आहे, अजिबात चिकट होत नाही. जे लेअर आहे ते सुद्धा व्यवस्थित सगळ्या biryani मध्ये स्प्रेड झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन दाबा. त्यामुळे काय होईल, सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल.